तुम्ही मला पाठिंबा दिला आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज तुम्ही मिळवून दिले. या आनंदाच्या प्रित्यर्थ आज आम्ही एक घरगुती पार्टी दोन भाज्या करून दाखवल्या होत्या या हरभऱ्याच्या पानात. मित्रांनो, फायनली मी मटण घेतलं. मित्रांनो, या दुकानात थांबलो, खोबरं घेत आहो. एक प्लेट समोसे बांधून द्या काका. अनेक दिवसापासून आम्ही मटण खाल्लंच नाही. मी जेव्हा पैशाची मागणी केली तेव्हा काही भावा बहिणींनी मला वेळोवेळी मदत केली. हे तिखट मस्तपैकी मटण रस. नमस्कार भावा बहिणींनो, कसे आहात तुम्ही? आम्ही अगदी मजेत आहो. तुम्ही सुद्धा मजेत असाल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक महत्त्वाची आनंदाची बातमी सांगणार आहो, तर कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा आणि छान अशी कमेंट करून आम्हाला प्रोत्साहन द्या व असेच आमच्या गावाकडचे vlogs पाहण्यासाठी कृपया सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. चला सुरुवात करतो. बघा मित्रांनो, आज माझ्या चॅनलचे पायटे 1000 1K सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे. 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे आज माझ्या चॅनलची कमाई चालू झाली आहे. आणि मित्रांनो, हे तुमच्यामुळे शक्य झालं आहे. तुम्ही सपोर्ट केला नसता तर कमी वेळामध्ये माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर पूर्ण झाले नसते आणि माझी कमाई चालू झाली नसती. तुम्ही मला पाठिंबा दिला, नेहमी सपोर्ट केला, माझे व्हिडिओ तुम्ही पाहत गेला आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज तुम्ही मिळवून दिले. हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालं आहे. म्हणून आज आम्ही आता या ठिकाणी पोहोचलो आहे. म्हणून मित्रांनो, आता आम्हाला खूप आनंद वाटत आहे. तर या आनंदाच्या प्रित्यर्थ आज आम्ही एक घरगुती पार्टी करणार आहोत. त्यासाठी आता मी जाणार आहो आमच्या गावाशेजारी एक गाव आहे तिथे, आणि तिथून मी आता मटण आणणार आहो आणि मस्तपैकी आज matanachi bhaji बनवणार आहो. ती recipe तुमच्या समोर सुद्धा सादर करणार आहोत. कृपया तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा. चला आता तुम्ही जातो आता काय
जावा मग.
हां,
रश्श्याची भाजी बनवतो झणझणीत.
मस्त आज <laughs> मित्रांनो, मस्त आज भाजी बनवायची आहे. द्या आता पैसे आता तुम्ही. मित्रांनो, मी मटण आणण्यासाठी निघालो आहो. हे बघा, आता असं वाटतं इकून गेलं तर गाडी एखादी सापडते आणि कदाचित सापडू शकत नाही. तर आता मला असं वाटायला लागलं आहे का इकूनच जातो म्हणलं, इकूनच जातो म्हणलं. तर आता मी निघतो, आता इकून जातो पैदल रस्त्याने मी आता इथून जातो. आता मी मित्रांनो, आता 3:45 वाजले, वेळ कमी आहे आणि पैदल जात आहोत त्या गावी, म्हणून मी पटापटा चाललो आहे. बघा, रस्त्याच्या सभोवताली मस्त सुंदर दृश्य आहे. बघा, हिरवळ पसरलेली आहे.
म्हणजे तिकडं गहू आहे आणि हे इथं ज्वारी पेरलेली आहे. अशा निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत मस्तपैकी चाललो आता मी रस्त्यानं. आणि हे बघा इकडं मस्त रस्त्याच्या कडेनं हरभरा फोफावला आहे. परवा मी यातली भाजी खुडली होती, व्हिडिओ सुद्धा काढला होता, घोराणा केला होता मस्तपैकी. दोन भाज्या करून दाखवल्या होत्या या हरभऱ्याच्या पानाची. व्हिडिओ पाहिले नसेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. फायनली मी कायर येथे पोचलो मित्रांनो. हे बघा, हे आहे आमचं कायर. आणि हे बघा मागं अशा प्रकारे दृश्य दिसत आहे तुम्हाला. सभोवताली हे अशा प्रकारचं दृश्य आहे. पाहू घ्या तुम्ही आता. हे तिकडे जातो आता मी मटण घेण्यासाठी. मी आता घाईमध्ये आहो, संध्याकाळ होत आली आहे म्हणून पटापट मला मटण घ्यायला लागते. मित्रांनो फायनली मी मटण घेतलं. तुम्हाला दाखवलं नाही घेतलं नाही, कारण तर मला बरोबर वाटलं नाही, त्या दुकानामध्ये व्हिडिओ काढण्याची इच्छा झाली नाही. जाऊ दे म्हणलं, तर हे डायरेक्ट घेतलं आता मटण. चाललो आता घराकडे मी. मित्रांनो या दुकानात थांबलो, खोबरं घेत आहो. बघा पावभर खोबरं घेत आहो आणि पैसे उरले तर हे पंचांग घेतो एक, काल निर्णय पंचांग. मित्रांनो हे बघा आता हे मटण आहे आणि हे खोबरं घेतलं पावभर आणि हे काल निर्णय पंचांग घेतलं. जवळ होते फक्त 100 रुपये, तर 85 रुपये यांचे झाले म्हणे यांचे. म्हणून त्यांना मी सांगितलं का मी 10 रुपये पाठवतो म्हणलं, 25 रुपये मला वापस द्या म्हणलं. मी 10 रुपये यांच्या गुगल अकाउंटमध्ये पाठवले. येतं माझ्याकडे काही जास्त पैसे नव्हते, 50-60 रुपये होते. त्यातले 10 रुपये मी पाठवले आणि 25 रुपये मी मागले खिशात ठेवले. आता मी 25 रुपयाचं बापूसाठी आमच्या समोसे घेतो, कारण आमचा बापू मांस खात नाही, मांस खात नाही म्हणून त्याच्यासाठी मी आता समोसे घेऊन जातो. आता मी हॉटेलमध्ये पोहोचलो मित्रांनो. मी घेतो आता बापूसाठी समोसे. द्या बरं एक प्लेट बनवून द्या आमच्या बापूसाठी, एक प्लेट समोसे बांधून द्या कागदात. द्या आमच्यासाठी द्या, आमच्या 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 द्या. खरं ना घेतो बा, घेता येत नाही. मित्रांनो समोसे घेतले, आता डायरेक्ट घरी जाऊनच तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आत्ताच घरी पोहोचलो. सुमित्रा पोळ्या करता भाजी बनवायची आहे. होते का सुमित्रा? आता सुमित्रा मस्त भाजी का म्हणजे जबरदस्त आता भाजी आता मस्त जेवण करायचं आहे.
हो. हो, आता पोळ्या बनवत हा, भाजी बनवत.
हे आत्ता आणलेल्या वस्तू आहे मित्रांनो, आत्ता आणल्या कायद्यातून. कॅलेंडर 50 रुपयाचं, हे समोसे बापूसाठी आणले, हे मटण आणलं आहे, खोबरं आणलं पावभर. मित्रांनो, चॅनल सुरू केलं तेव्हापासून एकही व्हिडिओ मटणाचा आला नाही, तुम्हाला हे गोष्ट माहीतच आहे. आज फायनली आम्ही matanachi bhaji बनवणार आहोत. आज पहिला दिवस मटणाचा या चॅनलवरचा, कारण अनेक दिवसापासून आम्ही मटण खाल्लंच नाही. पैशाची कमतरता राहत होती आमच्याकडे. आत्ताही पैसे नाही आमच्याकडे तसे म्हणावं तसे, पण आता यापुढे काही ना काही आमच्या जीवनामध्ये आनंदाचा क्षण येऊ शकते पैशामुळे. आणि हे शक्य झालं कोणामुळं? तुमच्यामुळे शक्य झालं मित्रांनो. तुम्ही आम्हाला साथ दिली, आमचे व्हिडिओ पाहत गेला, लाईक करत गेलात, कमेंटा करत गेलात. आणि कधी कधी आमच्यावर असे प्रसंग आले मित्रांनो, हे चॅनल चालवण्यासाठी गदासुद्धा आल्या होत्या आमच्या जीवनात. म्हणजे परवा परवा असा काही प्रसंग आमच्यावर आला होता. व्हिडिओ टाकण्यासाठी लागते इंटरनेट, ते इंटरनेट मारण्यासाठी आमच्याकडे पैसे नव्हते. तेव्हा मी जेव्हा पैशाची मागणी केली तेव्हा काही भावा बहिणीने मला वेळोवेळी मदत केली. म्हणजे एका बहिणीने मला 2-2.5 हजाराची मदत केली एका वर्षाच्या आत, चॅनल चालू केलं तेव्हापासून. आणि 2-3 असे भाऊ आहे आमचे, त्यांनी मला अशा पैशाच्या अनेक वेळा मदत केली आहे. कोणी 500 रुपये दिले, कोणी 1000 रुपये दिले, अशा मला वेळोवेळी मदत केली आहे. जर तुम्ही ही मदत केली नसती तर आमचे व्हिडिओ वेळेवर येत गेले नसते आणि साहजिकच आमचं चॅनल हे खराब झालं असतं. तुमच्यामुळे हे शक्य झालं आहे आणि तुमच्यामुळे हे आम्ही आज matanachi bhaji बनवणार आहोत. दुसऱ्या गावात जाऊन कोंबड्याचं मटण आणलं आहे मस्तपैकी. आता याची आम्ही भाजी बनवतो मित्रांनो.
मित्रांनो, तुम्ही आम्हाला लगेच अशीच साथ दिली तर तुम्ही अशीच साथ देत राहा आम्हाला यापुढे. तुमच्यामुळेच आम्ही आज मटण आणलं.
मित्रांनो, matanachi bhaji बनवण्यासाठी हे 800 ग्रॅम मटण मी आणलं आहे. आणि हे बघा, मसाल्याचं साहित्य एवढं घेतलं आहे, सांगतो बघा तुम्हाला एक एक करून. हे जिरं घेतलं एवढं, हे लसणाच्या पाकळ्या, हे कोथिंबीर आहे, हे कांदा, हे आहेत खोबरं, हे धने आहेत, हे तिखट, हे मीठ आहे आणि हे बघा इकडं हळद आहे आणि हे बघा इथं तेल आहे. आमच्या घरी मसाला नाही आहे म्हणून आम्ही काही मसाला टाकत नाही. तुम्ही टाकू शकता, आम्ही टाकला असता पण नसल्यामुळे आम्ही काही टाकू शकत नाही. आणि आता बापूले दुकानामध्ये पाठवलं, दुकानामध्ये मसाला नव्हता, त्यामुळे बिना मसाल्याची आता आम्ही भाजी करतो. हे एवढं सामान असलं तरी भाजी आमची गोड होते. तर तुम्ही काही राग मानू नका कृपया तुम्ही. चला आता पुढची प्रक्रिया दाखवतो. आता हे सर्वप्रथम धने भाजून घेताय मित्रांनो.
थोडंसं तेल टाकतो.
तेल टाकलं का मस्त धने भाजणं होते पद्धतशीर.
आता कांदा भाजतो.
मित्रांनो, कांदा भाजून झाल्यानंतर हे खोबरं भाजताय बघा.
धने काढतो. आता त्याच्यात जिरे टाकतो.
धने जिरं एकाच जागी काढून घेताय मित्रांनो.
लसण चेनतो.
आपणास विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर त्याने कृपया सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आता खोबरं चेनताय आता.
कांदा चिरतो. आता मटण धुतो. आता कढई गरम झाली, तेल टाकतो. आता कांदा टाकतो. आता फिरवतो, फिरवून घेतो चांगला. आता लसण टाकतो. आता लसण हे जिरं न धने आहे हे टाकतो.
एकत्र केलेले आहे धने आणि जिरं.
फिरवून घेतो चांगलं, मिक्स करतो.
मित्रांनो, फिरवणं चालू आहे तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, नवीन कोणी असाल तर सबस्क्राईब करा.
आता खोबरं टाकतो. आता थोडासा सांबार टाकून घेतो फोडणीत. आता तिखट टाकतो, मीठ टाकतो,
मित्रांनो, आमच्याकडे आमच्या घरी
हळद टाकतो.
हे अशा पद्धतीनेच मटणाची भाजी बनवते,
गॅस कमी करतो.
जास्त सोपस्कार न करता. म्हणजे काही काही पद्धतीमध्ये मटणाला ते सर्वप्रथम ते हळद हे ते लावून ठेवते, तसं आमचं नाही.
आता मटण टाकतो.
हे धुवून घेतलं मित्रांनो मटण आत्ताच. आता हे डायरेक्ट आता या फोडणीमध्ये आता मस्तपैकी टाकत आहे आता सुमित्रा.
आता फिरवून घेतो.
अशा पद्धतीमध्ये भाजी केली तरी मटणाची भाजी चांगली लागते मित्रांनो. म्हणून आम्ही डायरेक्ट साध्या पद्धतीने भाजी बनवतो, म्हणजे वेळ जात नाही आता आमच्याकडे जास्त. हा वेळ असला तर मग चांगल्या पद्धतीमध्ये भाजी बनवायला काही हरकत नाही. आता वेळ कमी आहे,
वेगळ्या वेगळ्या पद्धतीत बनवता येते.
हो,
तर आज मी साध्याच पद्धतीत बनवत हा.
वेळ पाहून काम करावं लागते. असं मस्तपैकी 5-6 मिनटं कडसून घ्यायचं मित्रांनो. मग याले पाणी सोडायचं.
चांगलं तिखट मीठ जिरते फिरवून
तर अर्ध अर्ध मटण याच्यामध्ये शिजते मित्रांनो.
तेलावर.
मग पाणी टाकल्यावर चांगलं शिजू द्यायचं. असं 10-15 मिनटं मस्तपैकी फिरवायचं.
आता पाणी टाकतो.
आता वेळ कमी असल्यामुळे आम्ही हे थंड पाणी टाकत आहोत.
पाणी टाकून घेता.
गरम पाणी टाकलं तर पुन्हा चव चांगली लागते आणि मटण लवकर शिजते. थंड पाण्याने चव चांगली येते, पण थोडंसं जास्त वेळा ठेवा लागते, तेव्हाच ते चांगली चवदार लागते.
जेवढं लागते तेवढं आपण आता रश्शा बनवासाठी पाणी टाकून घेतो.
मस्तपैकी मटण रस्सा भाजी कोंबड्याची. आता आमच्या पोळ्या होऊनच आहे मित्रांनो.
भाकरी केल्या का नाही बा तुम्ही?
पीठ थोडंसंच आहे का?
हां हां, काल भाकरी खाल्ली आम्ही मित्रांनो.
चांगला आता अर्धा तास शिजू देतो.
भाकरी केल्या असत्या तर पुन्हा भाजी चांगली लागली असती.
पीठ थोडंसंच होतं तर म्हणून आता भाकरी काय केल्या नाही, पोळ्याच बनवल्या.
बरं जाऊ दे, काही हरकत नाही की.
दोन तीनच भाकरी होत होत्या म्हणून राहू द्या आता.
बरं ठीक आहे, ठीक आहे. बघा मित्रांनो, आता हे आहे मस्तपैकी पाणी टाकलं. आता याले छानपैकी कळ येऊ द्यायचा आणि मग जेवण करायचं आहे. याले 20-25 मिनिटं लागते मित्रांनो, तेव्हा आपली भाजी मस्तपैकी शिजते. आता मित्रांनो 20-25 मिनिटं झाले, आमची भाजी शिजली आहे. बघा बघा, मस्त भाजी बनली आमची. मित्रांनो आता कोंबड्याच्या मटणावर मस्तपैकी ताव मारतो. आता हे कोंबड्याची भाजी मस्तपैकी घेतली, चपात्या घेतल्या, पोळ्या घेतल्या आणि हा घेतला कांदा वरतून आणि हे 2 मिरची घेतले मस्तपैकी तोंडी लावासाठी. मस्तपैकी आजचं आमचं जेवण होते मित्रांनो. एक नंबर भाजी बनली मित्रांनो.
आमचा काही बापू खात नाही आता, आम्हीच खातो दोघं जण.
आमच्या बापून गेल्या वर्षीच मटण सोडलं. किती झाले बाबू वर्ष? एक झाला, दीड झाला वर्ष
1-1.5 वर्ष झाला.
म्हणजे पूर्ण मटण सोडलं, खात नाही आता मटण. मित्रांनो जेवण संपवतो, व्हिडिओ येतच थांबवतो. असाच आम्हाला सपोर्ट देत राहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.